Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी आपणास छोटे छोटे सेंटेन्स देत आहे. त्या सेंटेन्सची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं English बोलता येऊ शकते. He is a boy. First sentence, he is a boy. तो मुलगा आहे. तो मुलगा आहे. तर यासाठी आपण काय केलं, हे सर्वनाम वापरलं, he is हे सहाय्यकारी टू बीचं रूप वापरलं आणि त्याच्यानंतर ए अ बॉय हा काय आहे, हा काय वापरला आपण, कर्म म्हणून वापरलेला आहे. तर दुसरं सेंटेन्स बघा, I am 18 years old. I am 18 years old. ह्या वाक्यामध्ये सुद्धा आय हा कर्ता वापरला, ॲम हे टू बीचं रूप वापरलं आणि 18 इयर्स हे ऑब्जेक्ट आहे, म्हणजेच हा कर्म आहे. मी 18 वर्षाचा आहे. मी 18 वर्षाचा आहे. I am 18 years old. Third sentence, I am doing my homework. I am doing my homework. मी माझा गृहपाठ करत आहे. मी माझा गृहपाठ करत आहे. आता इथं आपण काय केलं, हे डू हे मेन क्रियापद वापरलं आणि त्याला ING प्रत्यय लावलं, म्हणजेच हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधला चालू वर्तमान काळामधलं हे वाक्य झालं. Number 4, I am no hurry. I am no hurry. मला घाई नाही. मला घाई नाही. I am just asking. I am just asking. I am just asking.
I am just asking. मी फक्त विचारले. मी फक्त विचारले. I am just asking. मी फक्त विचारले. Number 6, I am very hungry. I am very hungry. I am very hungry. मला खूप भूक लागली आहे. मला खूप भूक लागली आहे. Number 7, I am ready to go. I am ready to go. मी जाण्यास तयार आहे. मी जाण्यास तयार आहे. Number 8, I am going to DMart. I am going to DMart. मी डीमार्टला जात आहे. मी डी मार्टला जात आहे. किंवा आपण असं सुद्धा म्हणू शकतो, I am going to market. मी बाजारला जात आहे. I am going to school. I am going to garden. असं आपण वेगवेगळे हे वापरू शकतो. I am leaving. I am leaving now. I am leaving now. मी आता जातो. I am not saint. I am not a saint. I am not a saint. मी संत नाही. मी संत नाही.
He is a boy. तो मुलगा आहे. I am 18 years old. मी 18 वर्षाचा आहे. I am doing my homework. मी माझा गृहपाठ करत आहे. I am no hurry. मला घाई नाही. I am just asking. मी फक्त विचारले. I am very hungry. मला खूप भूक लागली आहे. I am ready to go. मी जाण्यास तयार आहे. I am going to DMart. मी डीमार्टला जात आहे. I am leaving now. मी आता जातो. I am not a saint. मी संत नाही. या वाक्याची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा.